कांदा टाईट आहे.
टाईट बाजार आहे, दोनशे पासून चारशे फक्त.
हा, दोनशे पासून चारशे.
माल पाहून तुम्ही.
हा, माल पाहून बर का, एक नंबर माल, बदले बिदले टाकायचे नाही.
दोडका आठशे रुपये.
दोडका आठशे, शिमला हजार रुपये जाळी.
चला, धन्यवाद दादा. हो, हे घे शेतकरी.
एक सारखा माल. साडेचारशे पाचशे.
हा, साडेचारशे.
हा, साडेचारशे.
का भाव? पाचशे साडेचारशे.
साडेचारशे रुपये कॅरेट.
घेणार गिऱ्हाईक
शेवटी किती? चारशे फायनल चारशे ना?
घेणार गिऱ्हाईक हो, घेणार गिऱ्हाईक.
अच्छा अच्छा. आणि हा दादा, हा फायनल पाचशेच पाचशेच.
मोबाईल
<laughs>
पाचशे, हा चारशे.
ठीक आहे, फायनल भाव पाचशे रुपये कॅरेट कांदा. काय भाव चालू आहे हो?
नाही, बावन्न
पाच किलो आणि एक किलो घेतला दादा शंभर रुपये किलो.
तो सारखाच मालिक काही नाही.
दहा ना काय का मामा हे?
दहा नाही.
दोनशे रुपये कॅरेट ब्रोकली.
कमी करू नाही, कमी बिमी नाही भाऊ, भाव होणारच नाही.
दोनशे रुपये कॅरेट ब्रोकली. काय भाव दिला हो घेवडा?
साडेपाचशे.
फायनल काय भाव विकला?
साडेपाचशे. किती घ्यायचे?
काय भाव विकला?
तुला
हां, पाचशे रुपये कॅरेट घेवडा, पाचशे रुपये कॅरेट, पाचशे. दादा, भेंडी कधी दिली? फायनल काय भाव विकली? काय भाव विकली?
साडेआठशे रुपये.
राधिका
एकच राहील.
साडेआठशे रुपये कॅरेट. तेरा किलो वजन आहे ना?
तेरा चौदा किलो येईल.
तेरा किलो आहे वजन. साडेआठशे रुपये कॅरेट. नाही नाही दादा, बीट कसं दिलं?
एकशे चाळीस.
गाड्या लगेच आणून.
एकशे चाळीस रुपये कॅरेट, वन फोर झिरो, एकशे चाळीस. मामा, कुरमुरा वाल का दिला? फायनल काय भाव विकला?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये कॅरेट अंकुरवाल, पाचशे, दहा किलो वजन.
डायरेक्ट
मामा मामा चला चला. काय भाव दिली हो?
आहे ना यांच्या तीन जाळे ना, डायरेक्ट काही ठेवला अजिबात नाही जेवायचं.
कशी दिली
म्हणजे
बाबा? कशी दिली कोबी?
कोबी फुकाट दिली.
फुकट काऊन हो?
कोबी एकशे ऐंशी भाजी.
एकशे ऐंशी.
कोबी फुकट आहे, फुकट.
फुकट.
शेतकरी लुटाय निघाले तुम्ही. न्यूजला बातमी द्यायची ना, त्याच्याकरता फुकट म्हणायचे.
एकशे ऐंशी रुपये कॅरेट. आपलं माहीत नाही ना दादा.
एक काम कर, तुला मी सगळी बातमी देतो, काढ पाला.
पाला काढू. माझा एकशे ऐंशी रुपये कॅरेट.
बिंदास राहते. शनिवारी डायरेक्ट दीडशे जाई आणायची.
कसं दिलं हो कारलं?
पाचशे रुपये.
पाचशे. पाचशे का? फायनल काय भाव विकला?
हा,
फायनल काय भाव विकला?
फायनलच द्यायचं पाचशे.
पाचशे रुपये कॅरेट दिलं. आणि काकडी दादा?
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे. साडेतीनशेला जाते का? जाते का?
द्यायला तीनशे.
द्यायला तीनशे रुपये कॅरेट.
दे.
ही व्हेरायटी कोणती काकडीची? खूप जाड.
ही साधी काकडी गावठी.
डिंगरी तीनशे रुपये कॅरेट. फायनल काय भाव? फायनल
फायनल तीनशे.
तीनशेच. तीनशेने गेले का?
अडीचशे.
अडीचशेने गेले. तीनशे रु अडीचशे रुपये कॅरेट डिंगरी. नऊशे रुपये कॅरेट गावठी वांगे. टाका धरा, टाक भाऊ.
अरे अरे अरे, काय बॅग फाटशील तू कॅरी बॅगेत घालून एवढी झाडी.
हा, नऊशे रुपये कॅरेट गावठी वांगे.
चारशे रुपये. अरे काय काय भाव मागितला भाऊ?
अडीचशेला नको.
इकडेच खाली होतो.
अडीचशे रुपये कॅरेट टोमॅटो अडीचशे. काय भाव दिला हो?
कसा आहे?
दादा, व्हेरायटी कोणती? दहा सत्तावन्न व्हेरायटी.
तुम्हाला लागत आहे का? घेऊन टाका त्यांचा.
कसं दिलं ओझ?
शंभर.
हा हा बदला आहे.
बदला माल आहे ना? शंभर रुपये ओझ बदला माल. हे का मग?
हे कोणतं आहे? हे कोणतं आहे बाबा?
हो बाबा, लय छोटे.
हा, मग आता बदलाच तो. घेतलं घेतलं भाऊ.
शंभर रुपये ओझ. काय भाव घेतला?
शंभर रुपये.
शंभर रुपये ओझ बदला माल.
एवढं काढू आहे का?
पन्नास जण.
कशी दिली बाबा?
साडेपाचशे.
जाळी घेऊन येईल का ती?
तुला तुम्हाला ही ही घ्यायची का?
बलराम आहे नाही?
नाही,
हा बाबा, कोणते
हा?
बलराम व्हेरायटी? बलराम.
बलराम.
साडेपाचशे रुपये कॅरेट.
धर राहुल.
साडेपाचशे
पाचशे वीस झाले.
टाका.
साडेपाचशे मी घेत होतो त्याने साडे.
साडेपाचशे रुपये कॅरेट.
धर जाळी ठेवतो.
हे
ए संजय भाऊ दे चल. सहा जाळी पाहिजे.
ओ माझा नाही
त्या भाऊ बोलायला आपला.
द्या ना दादा.
हो भाऊ बोला दोन तीन शब्द. हो द्या.
दुधीची आहे ना?
हा
उभी आहे चारशे रुपये.
अशी आहे ना जरा.
हेच वकलं ते असते ना.
हा,
दुधीचे भाव कुठपर्यंत झाले दादा?
तीनशे ते सव्वा चारशे पर्यंत तुम्ही चांगला माल.
ठीक आहे, चालेल.
नीट धर ना.
लेबल पाहू शकता मित्रांनो. एका बावीसशे पंचवीसला सहा कॅरेट.
हा, बावीसशे पंचवीस ला सहा कॅरेट.
ओके.
बस.
काय शेतकरी
संदीप डिगी डिगबले साहेब यार बीच नाही राहिली इकडे थांब.
हो, असा अंधार आहे ते असं या.
अरे संजय भाऊ असं
हा, संदीप भाऊ असं बाजार लय टाईट आहे, संदीप भाऊ लय फाईट आहे आज बरं का, आज लय टाईट आहे.
आता शेतकरी
लाईट बाजार आहे तीनशे पासून चारशे फक्त.
हा, दोनशे पासून चारशे.
माल पाहून तुम्ही.
हा, माल पाहून बरं का, एक नंबर माल, बदले बिदले टाकायचे नाही.
लोडका आठशे रुपये.
दोडका आठशे, शिमला हजार रुपये जाळी.
चला, धन्यवाद दादा. ओ हे घ्या शेतकरी.
एक सारखा माल. आता नाही.
तीन हजार तीनशेला बारा कॅरेट. व्हेरायटी कोणती दादा?
हा नाही माहित, ड्रायव्हर आहे भाऊ.
व्हेरायटी ड्रायव्हर आहात का? ड्रायव्हर आहात तुम्ही. शेतकरी कुठे आहेत? मालाचे मालक, मालाचे मालक.
मालक नाही कोणी बी.
सोळाशे रुपयाला तीन कॅरेट. काय कॅरेट पडलं? पाचशे तेहतीस रुपये. मेघना, मेघना ना? सहाशे फक्त. सहाशे रुपये कॅरेट. सहाशे. काय भाव गेलो? पंधराशे पन्नासला दोन कॅरेट. मी घेत नाही. नाही मी काम माझ्याकडे घेतात काय? ठीक आहे, चला बरं आहे. थोडे कमी झाले का? तीनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल बिलकुल तीनशे रुपये कॅरेट.
एक मिनिट हा, थोडं लेबल उचलता का? आजचे गिलक्याचे बाजारभाव झालेले आहेत सुपर मालाचे चारशे तीस रुपये कॅरेट. चारशे तीस गेलेलं आहे एकाचं.
हे आमचं नाही, आता नवीन आणलं.
हा ठीक आहे ना, आधीच सांगतोय.
हा हा मग
काय नाही. गिलक्याचे बाजारभाव चारशे तीस रुपये कॅरेट. नाही नाही घ्यायचे नाही. काकडी पण आणली होती का? ही काय भाव गेली?
अजून तिचा नाही होईल.
अच्छा, होईल आता. चला ठीक आहे. सहा हजार सहाशेला दहा कॅरेट.
सहा आधी नेल होत्या.
व्हेरायटी कोणती?
ही आर्यन.
R N R N variety. सहाशे साठ रुपये गेलं. बरं आहे. काय कॅरेट गेलं? बघू लेबल. सातशे दहा ना? सातशे दहा रुपये कॅरेट. सातशे दहा रुपये कॅरेट दोडके. तीन हजार शंभरला चार कॅरेट. व्हेरायटी कोणती हो?
गेली.
काकडी. आजचे काकडीचे बाजारभाव झालेले आहे. अशा प्रकारचा माल अडीचशे रुपये कॅरेट, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये कॅरेट.